नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आता तरी सध्या शॉर्ट व्हिडिओ टाकत होतो, पण सर्व बोलले की ब्लॉग चालू कर, चांगला प्रतिसाद भेटतो की नाही तर बघू, ते सर्व तुमच्यावर आहे. आणि पहिल्याच माझ्या ब्लॉगला चालू करतो आणि मी आत्ता आलो आहे निखिलच्या गावी. निखिलच्या गावी आता आमचा कार्यक्रम आहे. काल दिव्याला झाला, आता आम्ही दापोली जातो आहे. सकाळीच आठ वाजता पोचलो आहे त्याच्या घ घरी आणि तिथून आम्ही आज संध्याकाळचा दहा वाजता कार्यक्रम आहे आमचा, नाटक आहे गाव गोंधळ. तुम्हाला दाखवेन मी शॉर्ट व्हिडिओ त्यातल्या थोड्या थोड्या पार्ट, कारण व्हिडिओ व्हायरल नाही करायचे आहे, त्याच्यामुळे दाखवेन मी तुम्हाला. आणि व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. आणि जर तुमचा प्रतिसाद चांगला असेल तर मी ब्लॉग कंटिन्यू करेन, म्हणजे असं ब्लॉग चालूच करेन.
This is जंगल में मंगल.
हां <laughs>
सगळं येतो का आता मी काहीतरी बोलणार होतो, थांबवलंय का ब्लॉग चालू आहे, कल्पना ब्लॉग चालू आहे म्हणून थांबवलंय, नाही तर चांगलंच उत्तर देणार होतो तुम्ही.
मी अशा ठिकाणी ब्लॉगच घेत नाही.
मंगल दाखवला असता कुठं जाते
मी अशा ठिकाणी ब्लॉगच घेत नाही, मला माहिती आहे तुमचे काय.
तू उद्या व्हायरल.
होऊ दे व्हायरल.
हा टाकीन वरतून.
दोन सक्सेसफुल नाटकांचा तिसरं नाटक करायला आलो निखिलच्या गावी.
ओके
असंच कंटिन्यू द्या,
हा, असंच
काय द्या.
असंच खूप सारं प्रेम द्या आणि असे आमचे आमचे प्रयोग
हा असं बोला ना,
असं आम्ही उलट चालतो आहे.
लागू दे. तुमच्या आशीर्वादाने असंच नाटकाला आम्हाला भरभराटी मिळू दे.
पण जाताव खय आहे तर तर सांगा.
आम्ही जातोय ते डोंगर डोंगरात कुठे आहे, डोंगरात तिकडून समुद्र दिसतो, ते बघायला चाललो आम्ही.
आणि मित्रांनो रातांबीला फुलं आलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
बघू शकता हो.
कुठली रातांबी?
ही रातांबी आहे, ही रातांबी आहे.
आमच्याकडे आंब्याला रातांबी म्हणतात.
This call Ratambi.
बघा, प्रत्येकाच्या गावी वेगवेगळ्या काहीतरी बोलतात.
हा
हे काय रातांबी म्हणजे काय?
अरे हे
हे
अरे कोकम रे,
कोकम, कोकम,
कोकम ना, हेच म्हटलं.
कोकम.
अरे कोकम आहे बघा कोकम.
आमच्याला रातांबा बोलतो आमच्याकडे.
हे आम्ही आमच्याकडे कोकम बोलतोय ना, गुहागर वेळणेश्वर मध्ये आम्ही का कोकण
हा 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 हे
आमच्या
बोलतो,
गोगरकरांची भाषेत कोकम म्हणतात.
देवळीमध्ये रातांबी बोलतात.
तुम्ही तर
आम्ही कोकण म्हणतो कोकम.
प्रत्येकाच्या गावी वेगवेगळं
तुमच्याकडे काय बोलतात सांगा आम्हाला नक्कीच,
आणि इकडे असं वाटतंय खरोखर गावाला आंबे,
काहीतरी बोलतात. मालवण साईडला वेगळं.
नक्कीच सांगा, नक्कीच मला कमेंट करून सांगा मला पर्सनली.
मस्त वातावरण, खूप दिवसांनी असं वाटतंय, मस्त आलोय, खूप छान वाटतंय.
खूप छान असं वातावरण आहे इथं मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि आम्ही चाललोय डोंगरात.
पुढे नको काय बोलायला.
घाबरलो ना मी, हॅलो बोल जरा.
ओ या. आणि मित्रांनो एक सांगायचं झालं, कल्प्याची एक जी काय प्रायव्हेट पर्सनल गोष्ट आहे तो आम्हाला सांगत नाही. ती तुम्हाला ब्लॉग मध्ये जरा कधी कळलं तर त्याला मेसेज करून तुम्ही जरूर विचारा.
अच्छा हा नक्की कमेंट करा, पण माझ्या प्रायव्हेट गोष्टी नका काढू. <laughs>
इकडे वरती वाघ येतो, वाघ बघायला चाललो आम्ही.
ये सांगण्या
हा दाखवतो तुम्हाला करवंद दाखवतो.
आहेत आहेत.
ओ बापो,
करोना दाखवा दाखवा जाशील पुढे. अय, पुढे रस्ता नाही कल्प्या, कशाला अंगात चालव्या.
हे बघा करवंद, हे बघा फायनली करवंद. हे बघा दिसतं ते, हे बघा मित्रांनो बघू शकता, हे बघा, हे बघा करवंद मित्रांनो बघू शकता, हे बघा करवंद. तुम्ही या वर्षात करवंद खाल्ले असेल तर नक्की सांगा, यांना देणार नाही. नवीन नवीन
पण आता काढू बिडून आपण लगेच स्टेटस पण टाकू शकत नाही रे.
आंबट आंबट.
ज्या हायला बाय बाय काहीतरी करायचं.
हे घ्या
हा?
करवंद तरी खाऊन बघा टेस्ट या वर्षीची.
नवं केलं म्हणून सांगाल ना, आम्ही नवं केलं.
हा नवं केलं, नवं कोरक या
फोटो तर काढ मेलं जो.
घुसाव
फोटो काढू
कसला काटा.
या हे काय
करून आहे कुठं आहे?
अरे खाली इथं पकड.
हे काय, अरे खायला दिली होती. साडे फोटो काढतात.
पाहिजे ना.
असं काढ, चल सोड, पकड, हे घे, काढ माझा.
हे मी तुझ्या आधी नाव केला.
बघा मित्रांनो, येडे चालू चालू आहे बघा. हे बघा, हे माकड लटकले बघा कसं. <laughs> हे बघा
हा सगळं काढा फोटो, सगळं सगळं फोटो काढा.
आता कांसेवाडी, कांसेवाडी, कांसेवाडीत ना रे,
आले. हा हो, कांसेवाडी
कांसेवाडी झालं आता जस्ट. ही कांसेवाडी, निखिलची वाडी इथून आता खालून आलो ना तिकडून निखिलची वाडी आहे.
आलेच आहे बघा.
आणि हे हे माकडं अशी लटकतात आहे. हे बघा आता दुसरं माकड लटकलंय बघा,
हा जाईलच खालतीच.
वाटते तोडूनच काढला वाटते खाली. हे बघा, हे बघ, हे बघा, हे बघा, वहिनीलाच दाखवतो थांबा.
नाव इकडं, नाव इकडं. हस जरा, हस.
हस कुत्ता मला तो हस काय.
हा बस. हड.
मग मी पण एक थांब, मी पण मी पण थांब धर, असा कंटिन्यू कर धर.
दाखव फोटो दाखव.
मी पण
माकड.
पकड ओमकार, पकड. चालू आहे.
चालू. ए माझा पण एक फोटो कुठे लटकायचं सांगा.
हा त्याला त्याला लटक. ह्यानं तोडला नाही त्याच्यावर तो लटक. बाबा पाठीवर
दोघं दोघं आलं, दोघं दोघं आलं.
बघा ह्यांचा प्लॅन कधी कुठे अचानक फिक्स होईल सांगता येत नाही. हे बघा वाडी चालू नाही झाली तेव्हा संपली म्हणायला लागले.
आलता मला ते फुलं आवडलेत.
तू मी तुझं नाव घेतो,
हे बघा
मला हे कागदाची फुलं खूप आवडतात.
मी विचारतो किती माणसं आहे काय.
जनरेटरवर की बघा, हे बघा, बघू शकता.
अरे पण याची वायर कुठे आहे?
अरे हे हे आहे काय बोलतात त्याला,
सब
हे काय
हां
कुत्रे रात्री बघा.
नवीन नवीन शोध आहेत
अरे फुलं चेहरा आलं ना काय बघा.
कागदाची फुलं बोलतात त्याला, कागदाची फुलं.
ही कालची माहिती ना
कागदाची.
हो हो,
ती वरती कुठली आहे, वेगळी आहेत.
कलर.
तीन तीन ब्लॉगर, एक मी कोकणी तू, दुसरा काय,
मी कोकणी दिनेश.
मी कोकणी दिनेश.
हा खाली नावं चेंज आहेत मधली शेवटची, सॉरी.
टाकिंग हॉल टाउनिंग यो
हां हा यो काय यो.
ए टाकिंग खदलवून.
आणि मित्रांनो बघा फुलं कशी मस्त आहेत.
<laughs> हा असं काहीतरी हटके रे. मित्रांनो इकडे अलग अलग झाडं, फुलझाडं अलग अलग. हे बघा, बघू शकता, हे बघा, हे बघ, हे बघ, काहीतरी नवीन.
घेतली पूर्ण ह्याच्यात
या फुलांना काय बोलतात रे?
मी कोठेच घेतले, तुम्ही घ्या.
लाईन बघा फोटो काढा एक.
कोण काढणार फोटो? काढ रे.
तिकडे आपला आपण मी करतो ना.
दगडावर फोटो ठेव, मोबाईल ठेव दगडावर.
त्याच्या इथे बसा लाईनीत. उभं राहा.
फोटो काढायची खाज माणसाला बघा किती असते. हे बघा,
इकडे
हा वर बाबू.
हे बघा, हे बघा,
कमरेला आणलं इथं बसलोय.
हा नारळ झाला, हा नारळ झाला होता.
हे बघा, हे बघा,
फोटो काय, फोटो म्हणजे एक छंद.
हे बघा कसे बसले ते एक एक.
मित्रांनो, काय काय करणार?
जितो आत, जितो आत हो.
जितो आतो
कल्प्या पण जा बस.
कुठं?
कुठं बस, दगड ते वाचणार. बाहेर नको बसू, आतमध्येच राहा,
आता कुठल्या साईडला बसू, जागाच नाही आहे.
आतमध्येच राहा.
मरतोय. हा बसतो खाली
इथे इथे इथं बस, इथं बस, बस खाली आज.
बसू, असा बसू
बस कसं मी कुठे येऊ आता?
इथं.
इथं.
ए तू पुढे, तू पुढे. हा
प्रेमी बघा, चला जंगलात चल.
उन्हात मेले जो उन्हात.
तू मरू दे, चल तू जंगलात चल. ए तपश्चर्या करा बसा रे एका कोणतरी. हा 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 हे देख.
ओम नमः.
हे बघा मित्रांनो, निखिलचं घर आहे. दाखवतो तुम्हाला पुढं समोरून.
देव गरम झालाय.
माझा ते मोबाईल गरम झालाय.
गुड नाईट. कुठे जागरण केलास? जागरण करा कुठे?
त्याचा मोबाईल त्याला द्या आणि हा मोबाईल
ए, त्याचा गरम झालाय मोबाईल.
माझा द्या मला.
काय
त्याचा गरम झालाय मोबाईल.
झाले अठरा टक्के.
चालेल, मी स्टोरी टाकणार.
गरम झाला तुझा रे.
मजा मस्ती चालू आहे बघा, झोपेतून उठलेले.
होय, उगाच.
स्वतः काढायला लावला सूरज.
काय? मला जितू आता बोलले गरम झाला मोबाईल.
ते फेकता त्यांना लावायचं म्हणून.
हे का क्रिकेट लवर बघा, क्रिकेट लवर.
चला, दोन मोबाईल लागले. किती पडला तरी.
हाय कर हाय.
तुझा पण ब्लॉग आहे की?
हा पहिला ब्लॉग बनवतो.
ब्लॉग बनवतोय? ओ my God.
चुकलं तर सांगेला.
बिया कधी दिल्या?
हस ना, हस ना जरा, हस ना. हे बघा काकी, निखिलच्या मम्मी बघा. मी सांगतो, पहिला ब्लॉग करतो ना, काहीतरी दाखवतो मग. हे बारक्या कुठे गेला बारक्या? दूर धुराटला मी. आजोबानो चाय प्यायली?
मामा.
<laughs> नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा बघा, आता वाजले दुपारचे अडीच आणि आता आपण जस्ट जेवलोय आणि मंदिराकडे जातोय. बघा माझ्यासोबत आहे नरेश भाई हमारा, अभी आया जस्ट रत्नागिरी है ना, रत्नागिरी रत्नागिरीमधून आलाय खास इकडे कार्यक्रमासाठी.
रत्नागिरी
चाललोय मंदिराकडे, दाखवतो तुम्हाला. ऊन मस्त खावी, ऊन म्हणजे भरपूर ऊन बघ काय लागतं. बघा गाव, बघा गाव, ऊन बघा, कोणच नाही रोडला रे. आम्ही दोघंच वाटतं भटकन द्या तुम्हाला. हे बघा, हे बघा, ए सायकल देख, एक दे, एक दे, कोणती दे, एक सायकल दे ती. अरे दे, मंदिराकडे जातोय.
काय
ही बघ, दे दे मठ्ठा बस काही ब्लॉक कर.
आम्ही फिरून आलो, मठ्ठा पिऊन आलो.
जेवण चार्जिंगचा वांदा इकडे, एवढ्या ना प्लग शोधायला लागतं चार्जिंग.
चल
कुठे रे?
सरळ सरळच बोलले त्या.
सरळ बोलले आपण, इथून कुठून वर जायचं बोलले.
ह्या काकांना विचार ऑटोवाल्या.
साईड मंदिराकडे जायला कुठून आहे?
नाही ऐकले नाही त्याने.
काका मंदिराकडे जायला कुठं आहे? हा सरळ इकडे जा, सरळ ना. आलेलं आहे पहिल्यांदा रोड
दापोली असुद,
असू निखिलचं गाव, निखिल,
निखिल सकपालचं गाव, युट्यूबर ब्लॉगर. काय नाही चालत आहे?
हा अरे लय हार्ड आहे.
थकलास की?
डबल सीट चढ चढ होतो. एवढा मित्रांनो आले आता आपण मंदिराच्या ते. I think इथे नाटक असेल आहे आमचं. हा स्टेज एकच आहे. आसुदगावच्या महिला मंडळ बसलाय सर्व. अरे बाबा one show, one man show आहे. पाया पडा रात्रीचे हो, आता गर्दी भरपूर आहे.
हळदी कुंकू वाटतं.
हळदी कुंकू आहे. चल
आधी डोकं जाम.
फिरायला.
सेटअप लावण्यासाठी सर वगैरे आहेत, संजय सर वगैरे आहेत.
हा हा सर्वांनी गाडीत बसून घ्या. मी ड्रायव्हिंग करू, पण मागच्याने बसू नका मग.
नमस्कार
नमस् कशात?
मस्त. आम्ही काय झाली का झोप?
कुठे चालला आहे?
आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये, सर्व सामान घेऊन वरती सेटअप लावायचं आहे.
चाललो कुठे? अच्छा, मग आम्हाला ओलं बनवून नेणार.
हा, तुम्ही पण येणार, जरा गाडीत बसा, सर्वांना निघायचं आहे.
मग ड्रायव्हिंग मी करू? हा निखिलदा, असं असं.
ज्येष्ठ नागरिक अशा सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभली. आदर्श ग्रामस्थ मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे मी आता प्रमुख पाहुणे या संघटनेचे जे उपस्थित नाम उल्लेख केला या सर्व मालकांना.
शो संपला आणि रात्री अडीच वाजता शो संपला आमचा आणि आम्ही निघालो, कारण घाईत होतो सर्व, मुंबईला सर्व कामावर येणार होतं म्हणून काही शूट नाही करता आला. तर आम्ही पोचलो पनवेलला. आता इकडून जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. असे तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला नक्की व्हिजिट करा. धन्यवाद.